पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. पीक विमा जमा न होणारे हे 16 जिल्हे आहेत. तर या 16 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा का जमा झालेला नाही व त्यांना कोणत्या तारखेपर्यंत पीक विमा मिळणार की नाही, त्यानंतर पीक विमा कधी मिळणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर ज्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी आणि आधार लिंक केलेले नसेल तर अशा कोणत्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम इथं जमा झालेली नाही. तर लवकरात लवकर तुम्ही जर तुमची ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स राहिलेला आहे व बरेच शेतकऱ्यांच्या आधार संलग्न नसल्यामुळे तर आधार अभावी मिळेना शेतकऱ्यांना पीक विमा. तर 1.75 लाखहून अधिक शेतकऱ्यांचा जो काही पीक विमा आहे इथं रखडलेला आहे. तर पहिला टप्पा जे काही जानेवारीमध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं 2243 कोटी रुपये इथं वितरित करण्यात आलेले आहेत व त्यापासून बरेच जिल्ह्यांमधील या 16 जिल्ह्यांमधील शेतकरी वंचित आहेत. तर त्यामधले जे काही जिल्हे आहे तर त्यामध्ये गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, नांदेड, हिंगोली, लातूर, बीड, परभणी आणि धाराशिव. तर अशा एकूण 16 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी केलेली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणे अनिवार्य होतं. त्यामुळे त्यांच्या बँक खात्यात पीक विम्याची जी काही रक्कम आहे ती इथं जमा झालेली नाही. तर बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आम्ही ई पीक पाहणी केलेली आहे, परंतु तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक नाही, त्यामुळे बरेच शेतकऱ्यांचा पीक विमा अधिक रखडलेला आहे. तर इथं जे काही तुम्ही खरीप पीक विमा 2023 इथं बघू शकता. त्यानंतर भरपूर शेतकऱ्यांच्या बँक खात्याला आधार लिंक संलग्न नसल्यामुळे त्यांना वारंवार जे काही इथं नोटिफिकेशनसुद्धा दिली होती व यावरती सुद्धा आपल्या चॅनलला भरपूर वेळा व्हिडिओज अपलोड केलेले आहे आपण. तर त्यामध्ये तुम्हाला तुमच्या बँक पासबुकला आधार लिंक करायचं सांगितलं होतं, पण भरपूर शेतकऱ्यांनी आधारला तुमच्या जे काही बँक पासबुकला आधार लिंक केलेलं नाही, त्यामुळे त्यांना पीक विमा इथं जमा झालेला नाही. तरीसुद्धा तुमच्या जर बँक पासबुकला आधार लिंक केलेलं नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. उर्वरित पीक विमा लवकरच तुमच्या बँक खात्यात इथं जमा होईल. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवली होती व ई पीक पाहणी केलेली आहे व त्यांच्या बँक पासबुकला आधार लिंक आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पहिला टप्पा जे जमा झालेला आहे, तर लवकरात लवकर तुम्हीसुद्धा घरबसल्या चेक करू शकता. यावरती मी लाईव्ह व्हिडिओ मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवलेला आहे की तुम्ही घरबसल्या कशाप्रकारे कोणत्या पिकासाठी किती पीक विमा जमा झालेला आहे. तर मला जे काही 11,600 रुपये जे की एकरा जे काही हेक्टरीप्रमाणे इथं जमा झाले होते. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफ दाखवलं आहे की किती पैसे जमा झालेले आहेत. तर घरबसल्या तुम्हीसुद्धा चेक करू शकता. तर ते कशाप्रकारे चेक करायचे की कोणत्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा झालेली आहे व तुम्हाला पीक विमा मिळणार की नाही. जर हे सर्व तीन गोष्टी जर तुम्ही केलेल्या असेल तर तुमच्यासुद्धा लवकरच बँक खात्यात पीक विमा जमा होईल. अधिक माहितीसाठी व यावरती लवकरच एक दुसरा व्हिडिओ येणार आहे, तर चॅनलला सबस्क्राईब करून.